जिथं ऑक्सिजन नाही, जिथं तापमान -50 अंशापर्यंत घसरतं, जिथं दिवसाही हिमसृष्टी अंधार घालत असते, तिथं भारतीय जवान झेंडा फडकवतात आणि या जगातलं सर्वात उंच युद्धक्षेत्र सियाचिन भारताच्या ताब्यात ठेवतात. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या मिशनबद्दल ज्याने पाकिस्तानला हादरवून सोडलं आणि भारताला दाखवून दिलं भारतीय सैन्याचं धाडस म्हणजे काय. नाव होतं ऑपरेशन मेघदूत. सियाचिन हिमालयामधलं एक वाळवंट, पण हे हिमवाळवंट सामरिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं. हे क्षेत्र काराकोरम पर्वतरांगेत आहे. सियाचीनचं स्थान भारत, पाकिस्तान आणि चीन यांच्या तिढाख्यात आहे. इथून पाकव्याप्त काश्मीर POK आणि लद्दाखकडे जाणारे रस्ते नियंत्रणात करता येतात. म्हणूनच जो सियाचीनवर ताबा ठेवतो तो संपूर्ण उत्तर लद्दाखवर नजर ठेवू शकतो. 1980च्या दशकात पाकिस्ताननं एका भयंकर योजनेवर काम सुरू केलं होतं. ते सियाचीनवर कब्जा करण्याचा विचार करत होते. पाकिस्ताननी यासाठी खास हाय अल्टिट्यूड उपकरणं अमेरिकेतून मागवली होती. पण त्यांची ही गुप्त माहिती भारताला आधीच मिळाली. भारतीय लष्कर सज्ज झालं. हे युद्ध नंतर होईल, पण आधी जर शत्रूच्या आधी आपण पोहोचलो तर विजय सहज मिळेल. 19 एप्रिल 1984 भारतीय लष्करानं ऑपरेशन मेघदूत सुरू केलं. लेफ्टनंट जनरल PN हुन यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जवानांनी हेलिकॉप्टर्समधून थेट सियाचीनवर लँडिंग केली. प्रचंड हिमवृष्टी, -50 अंश तापमान, ऑक्सिजनअभावी श्वास घ्यायलाही त्रास. पण भारतीय जवान एक एक पोस्ट ताब्यात घेत होते, बिलकुल युद्ध न होता. आधी पोहोचून आधी तिरंगा फडकवण्यात आला. पाकिस्तानला हे कळताच त्यांनीही तातडीने सैन्य पाठवलं. त्यांनीही काही ठिकाणी चढाई केली, पण ते उशिरा आले होते. भारतीय जवान आधीपासूनच तैनात होते आणि मजबूतीने. आजपर्यंत म्हणजे 40 वर्षे उलटून गेली तरी सियाचीनवर भारतीय तिरंगा अभिमानाने फडकतोय. सियाचीन लढाई शत्रूची नाही तर निसर्गाची. पण ही खरी लढाई शत्रूशी झाली नाही. ती लढाई होती थंडीशी, हिमवादळाशी आणि एकटेपणाशी. 24 तास हिमवृष्टी, ऑक्सिजन अत्यल्प, शरीराचे अवयव गोठण्याची भीती, एकाच पोस्टवर महिने महिने टिकून राहणे. पण भारतीय जवानांनी कधीही तक्रार केली नाही, कारण तिरंग्याखाली उभं राहणं हेच त्यांचं ध्येय होतं. ऑपरेशन मेघदूत म्हणजे केवळ सैन्य विजय नाही, तो आहे भारताच्या इच्छाशक्तीचा विजय. जिथं ऑक्सिजन नाही तिथं तिरंगा आहे. जिथं नेटवर्क नाही तिथं भारतीय जवान आहे. भारतीय लष्करानं जगाला दाखवलं की हिमालय जितकं उंच तितकं उंच आमचं मनोबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुमच्या मते सियाचीनवर उभे राहणारे जवान खरंच अदृश्य देवदूत नाहीत का? पुढच्या भागात कोणती ऑपरेशन ऐकायला आवडेल? आणि अर्थातच सबस्क्राईब करा तुमचं चॅनल ghumakkad365.